हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. काल जेव्हा मी तांदळाबद्दल बोलले तर भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट आल्या की पक्ष्यांनासुद्धा नको घालू ताई, टाकून दे तिकडं. तर मी तेच केलेलं आहे की अशा ठिकाणी नेऊन टाकलेलं आहे की जिथं बाबा कोणी खाणार नाहीत. असो, प्रत्येक गोष्टी ज्या असतात चांगल्या असतात किंवा ज्या गोष्टीतून इतरांचं काही नुकसान होत नसतं तशाही गोष्टी तुम्ही सजेस्ट करता, त्यासाठी मनापासून आभारी. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि पुन्हा तुम्ही म्हणसाल काल तर झाला उपवास सोमवारचा आणि पुन्हा शाबू का करायला लागले, तर आता नाश्त्याला बनवायला लागले. थोडासा शिल्लक राहिलेलं होतं आणि पोरं कशी करतात बघा की कधी जास्त केलं ना तर खायचं कमी, आणि जेव्हा कमी करतो ना त्यावेळेला आपल्याला बोलवतात तू जास्त का बनवत नाही आहेस, आम्हाला आवडतं तर तुला माहिती आहे ना, म्हणून मी भिजत घातलेलं होतं. आणि काल फळं वगैरे सगळं होतं त्यामुळं एवढा जास्त काय खाल्ला नाही आहे, म्हणून मग मी फ्रीजला तसाच ठेवून दिलेला. आणि आता म्हटलं तेव्हाच्यागत व्हायला नको जास्त दिवस, ते आज भिजवलेलं होतं फ्रीजला ठेवलं होतं, त्यामुळे उद्या सकाळी केलेलं बरं, म्हणून साधा सिंपल आपला नाश्त्याला बनवलेला आहे. वरून लिंबू पिळलेला आहे आणि थोडीशी चवीनुसार मी आपली गोड साखर टाकलेली आहे. यानं काय होतं ना की शाबू चवीला होतो, ज्याला खट्टा मिठा आवडतं ना थोडंसं तिखट वगैरे तर त्याने टाका, आणि बाकी नाही टाकलं तरी चालतं आपला रेग्युलर शाबू. पण ही पद्धत जी आहे ही पद्धत दादाला आवडते, कारण हॉटेलच्या बऱ्याचशा रेसिपीमध्ये अशाच पद्धतीनं थोडंसं साखर आणि थोडासा लिंबू पिळला जातो. बाकी घरगुती ज्याची त्याची आवड असते वेगवेगळी. सोमवारची जी पूजा होती ना त्याची उत्तर पूजा जी आहे ती करत आहे, तर त्याच्यासाठी उत्तर पूजेला जेवढं काही निर्माल्य निघतं ते सगळं टाकून देते. आणि तीळ जे उरलेलं किंवा तांदूळ जसं उरतं ना जे धान्य, ते धान्य आपल्या धान्यात किंवा वर पक्ष्यांना अशा पद्धतीने मी ही करत असते. पक्ष्यांना शक्यतो घालायचं, तीळ पण खातात बरं का, नसेल तर मुंग्या जरी असल्या तरी मुंग्या जरी खातात. आपल्या घरात मुंग्याने तर भरलेलं आहे, वैताग आलेला आहे त्या मुंग्यांचा. तर हे सगळं काढून घेतलं आणि चिक्या बघू शकता, माझं काम सुरू होतं. चिक्याला काल भरपूर प्रेम देण्यात आलं. पांढरं पिल्लू खूप गोड आहे, खरंच ते गोड आहे बरं का. चिकू काय पूजा करायची करायची पूजा काय बसला येऊन इथं? आ चिकूला माझ्या चिकूला काय पाहिजे?
तोंड त्याचं मासुमियत.
अशी का बसली चिकू माझी? चिकुडी का अशी बसली? चल देते खाऊ देते तुला, चल चला देऊया खाऊ चला. काय अशी ना असं नकर करताय ना, काय एवढं नखरं करायचं नाही चिक्या, मी लय मासूम सांगायचं नाही, असं गरीब गागात बसायचं नाही.
कसलं बघते होय ते बघ असं. हो. ते रोजिकच बसते बघ.
आता बघा मागं पळते कसं बघा. चला आता रक्षाबंधन जवळ येत आहे, सोबत शुक्रवारचं जे काय वरद लक्ष्मी व्रत आहे, तर माझ्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन किंवा कम्युनिटीला टाकेन. वरद लक्ष्मी व्रत आपण कसे करू शकतो काय सगळं डिटेल्समध्ये मी शेअर केलेलं आहे. बाकी को ज्यांचे वैभवलक्ष्मी आहेत त्यांनी दोन्ही पण एकत्र पूजा मांडा किंवा एक पूजा मांडली तरी पण चालेल, कारण दोन्हीचं एकच आहे. पण श्रावणातील जे काही येतं ना वरदलक्ष्मी व्रत ते जरूर करा. हे आपल्याकडे कमी प्रमाणात करत म्हणजे करतात, बाकी बाहेरच्या साऊथ इंडिया साईडला वगैरे केलं जातं, पण आपल्याकडे सुद्धा करतात. आम्ही तर करतो बाबा, पहिल्यापासून आम्ही हे जे आहे ते करतो. मार्गशीर्षातलं तर असतंच असतं, पण श्रावणातलं जे वरदलक्ष्मी व्रत आहे ते जरूर करतो. त्यासाठी म्हटलं चला रेग्युलर तर कामं करायचीच आहेत, थोडीशी क्लिनिंग आहे कारण रक्षाबंधनला आता पै येणार, पाहुणे येणार, खूप साऱ्या बहिणी येणार, तुम्हाला तर शेअर सगळं करेन. त्यामुळे माझी तर तयारी सुरू झालेली आहे. पुन्हा बाजार भरायचा आहे, म्हणजे खूप सारी कामं आहेत. आता बाजार म्हटले की बरेच जण म्हणतात बाजार हा शब्द नको वापरू. हे बघा प्रत्येक भागी वेगवेगळं, गावाकडे बाजारच म्हटलं जातं, तुम्ही ग्रॉसरी म्हणता, बऱ्याच ठिकाणी किराणा म्हणता. ज्या व्यक्तीला ना सगळ्या वस्तू जिथल्या तिथं लागतात त्या व्यक्तीला जेव्हा घर आवरायचं म्हणलं आणि ठेवायचं म्हणलं तर लय त्रास होतो. आणि माझा एक स्वभाव असा आहे की कपाटाच्या बाहेरसुद्धा व्यवस्थितपणा असायला पाहिजे आणि कपाटात पण असायला पाहिजे. बाहेरच सगळं स्वच्छ आहे आणि कपाट असं कुचून कुचून भरलेलं आहे, कपाट उघडलं की पडलेलं आहे, असल्या गोष्टी किंवा एकदम बोचकं वगैरे नाही आवडत. तुम्ही एनी टाईम कधीही येऊन कपाट चेक करा, तुम्हाला आहे असंच दिसणार. हा, पण त्याच्यासाठी मला डेली मेहनत घ्यावी लागते. आणि हे एक प्रोडक्ट बघा, मला प्रमोशनसाठी प्रोडक्ट देतात. आता कुणी पाठवले, काय पाठवले, कुठला ब्रँड आहे काय मला माहीत नाही. हे काय ब्रँडचं मी पहिल्यांदासुद्धा आणि याच्या आधीसुद्धा केलेलं नाही आहे, पण ते चुकून बहुतेक आलेलं आहे, को पाठवाय गेले असेल दुसऱ्याला, पण ते कोणाचा कॉन्टॅक्टच होऊ शकलेलं नाही, त्यामुळे ते तसंच पडून राहिलेलं आहे. आणि हे बघा, हे डेलीसाठी ना खूप बेस्ट आहे, तुम्ही संध्याकाळी झोपताना लावलं तरी पण बेस्ट आहे. आणि मेघाकडच्या क्रीमा डेलीसाठी ही आहे, हे दादाच तुमचे वापरतात, मी यातलं एकही वापरत नाही, सगळं त्यांनाच कमी पडतं, मला वापरू पण देत दिलं जात नाही, तुझं तू सेपरेट मागव आणि वापर म्हणतात. माझ्यासाठी कसं क्युअर स्किन वगैरे ह्या ठराविक माझे जे आहेत ते आहेतच, पण ह्यातलं थोडंसं सांगते बघा. एक वांगावरची क्रीम आहे, एक डेलीसाठी क्रीम आहे आणि दुसरी एक आहे बघा एकदम हार्ड पावडर आहे. ती पावडर कशासाठी सांगते मी, ज्यावेळेला तुम्हाला फाउंडेशन वगैरे वापरायचं असतं ना तर त्याच्यासाठी हे आहे. ही ना एकदम थोडी घ्यायची, पाण्यामध्ये अगदी थोडीशी भिजवायची आणि जो स्पंज आहे, ज्या स्पंजनं लावणार आहे तो स्पंज पण व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा, पिळायचा आणि मग त्याने टॅप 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 करून आपल्या स्किनला लावायची. पण एवढी हार्ड आहे ना, मी खूप कमी प्रमाणात लावते. आता बघ बघू शकता नुसतं मी बोटावरती घेतलेली होती तर त्याचा रिझल्ट केवढा दिसतोय बघा. त्यामुळे हे खूप कमी प्रमाणात लावायचे. एक डबी घेतली तर माझ्या मते वर्ष दोन वर्ष जाईल, जे वापरतात रेग्युलर त्यांनासुद्धा. आणि डिफरंट बघू शकता. असं स्क्रीनवरती मेघाचा नंबर देत आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवत जावा, तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा मिळेल. कारण तुम्ही मला प्रत्येक वेळेस सांगता पण कमेंटमध्ये शक्य होत नाही नंबर द्यायचं, तर एक काम करा, स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही ते ऑर्डर करा. असो, आता काम करत काही गोष्टी मी तुम्हाला बोलेन, कारण ह्या कमेंट होत्या आणि याच्यावर बोलणं खूप गरजेचं आहे. कारण मी जे फॉलो करते ज्यातून मला चांगले रिझल्ट आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पाठवायला काही म्हणजे कधीच हरकत नाही आहे. ती कमेंट अशी होती की एखाद्याचं आपण खूप सारं करतो, सगळी कर्तव्य पार पाडतो, मग ते कोणी असू दे, आई असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, वडील असू दे, भाऊ बहीण सगळी नाते असू दे, पण याच्यामध्ये आपल्याला म्हणावं असं क्रेडिट दिलं जात नाही किंवा तू हे करते त्याचं कौतुक केलं जात नाही आहे. बऱ्याच वेळेला असं वापरलं जातं शब्द की हां तुम्ही काय उपकार करता का करून. मग कधी कधी मुलगा आईला म्हणतो, आई वडिलांना म्हणतो, आई वडील कधी कधी मुलांना म्हणतात, कधी कधी इतर नाती, कधी नवरा बायकोसुद्धा असे बोलतात की उपकाराला करते का वगैरे. ह्या गोष्टी खूप साऱ्या होतात. तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाची कदर करत जावा. एखाद्याने जर समजा तुम्हाला गेल्यानंतर तांब्या भरून पाणी दिलं तर त्या पाण्याची सुद्धा कदर असणं गरजेचं आहे.
हां, ते काय तुमचं कर्तव्यच आहे दिलं असं नाही. प्रत्येक जागी असं नसतं. प्रत्येक जागी आलं गेलं कोण विचारत पण नसतं. पण निदान त्या पाण्याची तरी व्हॅल्यू असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जर कोणीच ते तुमचं काय जाणत नसतील, तुम्ही कितीही करा आणि त्याचं कौतुक करत नसतील, तुम्हाला शाबासकी देत नसतील किंवा तुम्हाला दोन शब्द नीट बोलत नसतील, तर एक सांगते की त्यांचं त्यांच्या हालवरती सोडून. कारण सांगते की एखाद्यासाठी तुम्ही करताय तर तुम्हाला जरुरी नाही आहे की त्याची शाबासकी द्यावी याची अपेक्षा ठेवायचीच जरूरत नाही आहे. तुम्ही केलं ना झालं, विषय तिथंच संपला. एकदा, दोनदा, तीनदा बघायचं, चौथ्यांदा ठीक आहे, जिथं गरज असेल तिथं करा, पण जिथं गरज नसेल तिथं त्यांच्याकडून अपेक्षा झिरो प्रमाणात ठेवा. नाही करायचं ना राहू दे. तुमच्या मनाला माहीत आहे तुम्ही काय आहात, तुम्ही कशा आहात आणि तुमचं ते काय कर्म आहे हे तुम्हाला चांगलं माहीत आहे ना. तर इतरांनी त्याला म्हणजे हे करावं न करावं ही अपेक्षा ठेवणं म्हणजे काय आहे, तर स्वतःचं मानसिक संतुलन बिघडवून घेणं आहे. मग ते कुठलंही नातं असू दे, अगदी नवरा बायकोसुद्धा नॉर्मल जर बघायला गेलं तर उगीचच भांडत असतात की हां तू काय उपकाराला केलं का, मग तुझाच संसार आहे, तुझाच प्रपंच आहे. मुळात एक सांगते की छोट्या छोट्या गोष्टीत एकमेकांचं कौतुक करत चला, अगदी छोट्या गोष्टी असू दे. यानं काय होतं सांगते, समोरच्याला सुद्धा ते काम करण्यासाठी एक एनर्जी मिळते किंवा ते करण्यासाठी उत्सुकता राहते. आणि एखादं कर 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 भरपूर करतोय आणि तुम्ही जर त्याला त्याची व्हॅल्यू जर ठेवत नसाल तर लक्षात ठेवा तो करतो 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 आणि नंतर आहे ना तुमच्यातनं पूर्णपणे असा बाहेर निघतो किंवा तुम्हाला असा इग्नोर करतो ना की पुन्हा तुम्हाला वळून सुद्धा बघत नाही किंवा तुम्हाला विचारत नाही किंवा त्या गोष्टी करत नाही. त्यावेळेला मग तुम्ही असं म्हणता की हां बाबा हे बदललेलं आहे. तर लक्षात ठेवा, माणूस बदलत नसतं, परिस्थिती कधी कधी वागण्यावरून सुद्धा माणसं बदलतात. तर ह्या सगळ्या गोष्टी नको असतील तर तुम्ही तेही करणं गरजेचं आहे. आणि ज्यांचं कौतुक केलं जात नाही किंवा ज्यांना क्रेडिट दिलं जात नाही त्यांना एक सांगेन की त्यांच्या हालवरती बिनधास्त सोडून घ्या. या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आज ना उद्या कळलं तर कळलं, ठीक आहे, नाही कळलं तरी पण सोडून द्या. कारण ह्या गोष्टी सोडून देण्यामध्ये जो आनंद आहे किंवा सुख आहे तो पकडून ठेवण्यात आनंद सुख नाही. आपण विनाकारण त्या गोष्टीत मानसिक संतुलन बिघडवून घेतो, आपल्याला त्रास होतो. त्यामुळे एकतर करू वाटलं करायचं, माझं <laughs> माझं एक मत आहे, करू वाटलं करायचं, नाही तर नाही करायचं, पूर्ण त्या गोष्टींपासून लांब राहायचं. कधी कधी पर्याय नसतो आणि ते करावंच लागतं. त्यावेळेला एक सांगते, तुमचं चांगलं कर्म आहे, तुम्ही करताय, ठीक आहे, नाही मानत ना समोरच्याचा एक ना एक दिवस त्याला कळतं की बाबा हां हे असं आहे तसं आहे. आता मी माझ्या आयुष्यात काही गोष्टी मी केल्या फॉलो आणि काही गोष्टीमध्ये मी एवढ्या अनफॉलो केलेल्या आहेत ना की तिकडे मी वळूनसुद्धा काही गोष्टींमध्ये बघत नाही आहे. ज्या वेळेला कदर वाटेल त्यावेळेला ठीक आहे आपण करूया, पण ज्याला ज्या वेळेला कदर नाही वाटत त्यावेळेला तुम्ही तुमच्या हालमध्ये, मी माझ्या हालमध्ये, मग ते कुठलंही नातं असू दे. आणि माझं प्रत्येकाला एकच सांगणं आहे की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रत्येकाचा रिस्पेक्ट ठेवत म्हणजे ठेवायला शिका. प्रत्येक नात्याने प्रत्येक गोष्टीसाठी रिस्पेक्ट ठेवणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी छोटं काय करू दे, त्या छोट्या गोष्टीचा तुम्ही आदर जर ठेवला तर समोरच्या माणसाला एक हुरूप येतो की बाबा हां आपलं चला कुठेतरी याच्या मनातमध्ये आहे, बरोबर? म्हणजे प्रत्येक नात्यात सांगते, त्यावेळेला प्रोत्साहन मिळतं आपल्याला आणि आपण चांगलं काम आणि करतो. पण एखादं करते करते आणि तुम्ही जर त्याला जर तेवढी किंमत देत नसाल किंवा तेवढंही जर करत नसाल तर लक्षात ठेवा, एक दिवस तो व्यक्ती, मग कुठलंही नातं असू दे, तो तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून तरी जाईल किंवा तो तुम्हाला एवढ्या पद्धतीने इग्नोर मारेल की पुन्हा मग पश्चाताप होईल. त्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे की बाबा तुम्हाला कसं वागायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या लाईफमध्ये. कारण मी या सगळ्यातून गेलेले आहे. एक दिवस बघोस का बघायचं बघायचं बघायचं, जेव्हा डोक्याच्या वर जातं तेव्हा पु तिकडे पाठसुद्धा केली जात नाही. आणि मला असं वाटतं की प्रत्येक नात्यानं आपल्याकडे पाठसुद्धा करू नये, अशा पद्धतीने वागूच नये, एवढ्या पद्धतीनं आपण आपल्याकडून चुका होऊच देऊ नये. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एकमेकाचं कौतुक करा. मग तुम्ही नवरा बायको आहात, करा एकमेकाचं, हां तू करते ना हे चांगलं आहे, हे बेस्ट आहे. इतर नाते आहेत, मुलांचं नातं आहे, आईचं नातं आहे, वडिलांचं नातं आहे, भावा बहिणीचं नातं आहे. भावाने जरी आपल्यासाठी छोटं केलं त्याचं कौतुक करा, बहिणीने सुद्धा भावासाठी केलं तर त्याचं कौतुक करा, आई वडिलांनी केलं, मुलांनी केलं, कौतुक करा. पण त्या गोष्टींचं म्हणजे कौतुक तर सोडाच लांब, पण त्या गोष्टींमध्ये त्यांना जर तेवढं तुम्ही नाही केलं तर मग ते सगळं व्यर्थ आहे.
पूजापाठ वगैरे सगळं झाल्यानंतर म्हटलं चला थोडंसं तुम्हाला शेअर करावं. तर एक आपलीच एक ताई आहे, माझे व्हिडिओ आवडीनं बघते, तर तिनं ना मला एका व्रताचं पुस्तक जे आहे, ज्याला पोथी म्हणूया आपण, तर ती पोथी पाठवलेली होती. आणि परवा जेव्हा घराचा विषय झाला आपला की बाबा स्वतःचं घर होण्यासाठी आपण काय काय करू शकतो वगैरे, तर तिनं मला कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की ताई हे सुद्धा व्रत स्वतःचं घर होण्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे, यानं खूप साऱ्या इच्छा पूर्ण होतात, असं तिनं केलेलं आहे. तिला अनुभव आल्यानंतर पाच पोती पाच पोती तिनं मला पाठवलेल्या होत्या यातल्या. आता मला कधी योग येतोय बघूया, पण म्हणतात ना मनापासून कधी ठरवलं तर योग हा येणारच आहे. तर याचं नाव आहे श्री सिद्ध गणेश व्रत. कोणाला माहीत असेल तर बघा, नसेल तर यूट्यूबला सर्च करा, कारण मला काहीच माहीत नाही आहे. पण हे कसं करायचं काय करायचं थोडंसं मी तुम्हाला सांगेन. रात्रंदिवस आपण सर्व एकाच गोष्टीचा विचार करतो की आपल्याला सुखशांती कशी मिळेल. सुखासाठी पद, पैसे, प्रतिष्ठा, पुन्हा ह्यासाठी आपण डोळे लावून धडपड करत असतो, तरी पण परिणाम काय तर शून्य असतो. तर त्यांनी काय सांगितलंय बघा की ह्या व्रतात संपूर्ण श्रद्धा विश्वास ठेवून विधीपूर्वक हे व्रत केल्याने आर्थिक, सामाजिक, मानसिक अडचणी दूर होतात. या व्रताचा लाभ कोणत्याही प्रकारे अवश्य होतो. मनात अत्यंत शांती लाभते, मनाला अत्यंत शांती लाभते. हे व्रत करणाऱ्याला जास्तीत जास्त सुख शांती लाभते, अभिवृद्धी होते, इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आता हे व्रत कोणी कोणी करू शकतो, जे व्रत आहे ज्यामध्ये दिले तेच मी सांगेन बरं का. तर सौभाग्यवती बाईने हे व्रत करायचं आहे, कुमारिका किंवा पुरुष सुद्धा हे व्रत करू शकतात. तर हे व्रत करताना उपवास वगैरे करायची आवश्यकता नाही, फक्त सकाळी आंघोळ करून गण गणपते नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा जपन करायचं आहे. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी चालेल. पोथीमध्ये जसं लिहिलेलं आहे तसं मी वाचून दाखवेन, कारण प्रॉपर अर्थ सांगते, कळतो न कळतो बघा. आता हे कोणी करावं कळलं तर व्रतासाठी भगवान श्री गणेश आणि सिद्ध बुद्धीचे प्रतीक रूपे घेतलेल्या तीन सुपाऱ्यांना दरवर्षी भाद्रपद सुद चौदश अनंत चतुर्दशीला लाल वस्त्रासहित कु लाल वस्त्रासहित कुवा, तलाव, नदी किंवा सागरात वाहत्या पाण्यात सोडाव्या. जपून ठेवलेल्या सिक्क्यांनी पूजनासाठी चांदीची वस्तू घ्यावी. ही चांदीची मूर्ती मंगलकारी पूजाव्रत ठेवावी, ज्याने धनवृद्धी होते. जे वा लिहिले ते वाचते मी. हे व्रत कोणत्याही मंगलकारी करू शकतो, परंतु प्रत्येक वर्षी भाद्रपद सुद चावदशाला सुपाऱ्या आणि वस्त्राचं विसर्जन अवश्य करावे. जर पूजनातील एखादी सुपारी हरवली तर दुसरी सुपारी घेऊन घेऊन घेणे आणि पूजा करावी. मनात शंका धरू नये. व्रत करताना उपवास करायची आवश्यकता नाही. गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. जर कारणास्तव आपण मंगलकार्य घरी न राहिले आणि पूजा न करू शकले तर संध्याकाळी मानसिक पूजा अवश्य करावी आणि गुडाचा प्रसाद अवश्य घ्यावा. वेळ असली तर ह्या व्रताच्या महात्म्याची कथा वाचावी आणि पुढील श्री सिद्ध गणेश स्तवनचे पारायण करावे. हे व्रत आपल्याला सांसारिक सुख समृद्धी वृद्धीसाठी व्रताचे लाभच होतो. म्हणून ह्या व्रतासाठी काहीही शंका, कुशंका किंवा अमंगल विचार करू नये. व्रत सुरू केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या मंगळवारी सात बाईंना लाडू किंवा गुळा गुडाचा प्रसाद देऊन हळद कुंकू करावा आणि श्री सिद्ध गणेश व्रताचे पुस्तक भेट करावे. त्याबरोबर व्रतासाठी तीन तीन सुपाऱ्या सुद्धा द्याव्यात. भक्तिभाव आणि श्रद्धा विश्वास सहित हे व्रत केल्याने जल्दीच त्याचा चमत्कार दिसतो. जर व्रत करताना स्थल बदलले, दुसऱ्या गावी जागले जावे लागले तर पूजे पूजेच्या सुपाऱ्या आणि लाल वस्त्र सोबत घेऊन जाणे, तिथे व्रत करू शकतो. स्क्रीनशॉट काढून घ्या, कुठेही तुम्हाला मिळू शकेल, ऑनलाईन तर ऑनलाईन.
आपल्या चॅनलवर सगळ्यात जास्त म्हणजे म्हणतात ना की अगदी कमी वेळात खपला गेला आणि मला इमर्जन्सी स्टॉक जो आहे तो आणावा लागला, तो म्हणजे त्या साड्या तुम्हाला दाखवते मी. मी पाचशे रुपयाला साडी तुम्हाला शेअर केलेली होती बघा, यातली पाचशे रुपयाला घरपोच म्हणजे फ्री शिपिंगची साडी. एवढा फास्टमध्ये ते हे झालं, खपलं गेलं. त्यामुळे मला इमर्जन्सी बाकीचे अजून भरपूर अजून येणार आहेत. पहिला तात्पुरता ज्या इमर्जन्सीच्या ऑर्डर आहेत त्या कंप्लीट करायसाठी मागवलेली, त्या म्हणजे ही साडी. त्या साडीला प्रचंड प्रमाणात मागणी आली. मुनिया बॉर्डर असलेली पाचशे रुपयाला. एका एका ताईनं सात सात आठ आठ पीस घेतलेले आहेत यातले. गोष्ट सांगायची म्हणजे दुबईची एक ताई आहे, काय तिनं तिच्या फॅमिलीसाठी एवढ्या साड्या घेऊन ठेवलेल्या आहेत. मी तिच्या डिस्पॅच करताना तुम्हाला दाखवेन. तर तिचा डिस्पॅच उद्या होणार आहे आणि बाकीचं दोन स्टॉकमध्ये म्हणजे दोन पार्टमध्ये मी डिस्पॅच करणार आहे. तिनं पण अशा एकदम घेऊन ठेवलेल्या आहेत, जशा येईल तशा आवडेल तशा बुकिंग करून करून साईडला ठेवलेल्या आहेत. त्या दिवसातून मला एका पायावर, दादाला एका पायावर स्टॉक आणावा लागला, ती ही साडी. असो, आर्याने सगळं वरती न्यायचं कारण हे इमर्जन्सी ऑर्डर पेंडिंग ऑर्डर आहेत, ह्या पूर्ण करणं गरजेचं आहे. तर हे सगळे इमर्जन्सी बुकिंग आहेत आणि बाकीचे जे आहेत थोडंसं लेट मिळेल. आणि दुसरी साडी दाखवते, तिचा स्टॉक पण भरपूर प्रमाणात आणला. ती साडी म्हणजे ही साडी.
सातशे रुपयाला पार्टीवेअर फुल वर्कचं ब्लाऊज आणि प्लेन साडी ही प्रचंड प्रमाणात खपली गेली. मग त्यातली प्राइस तीच राहणार आहे, साडीची प्राइस तीच आहे, सगळं तेच आहे, पण याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा वर्क केलेला दाखवते मी तुम्हाला. एक साडी खोलून दाखवते. आणि याच्यामध्ये कलर आता भरपूर आले, त्यावेळेला कलर खूप लिमिटेड होते, पण आता मी कलर काय केले, थोडे एक्स्ट्रा कलर ऍड केलेले आहेत, तर ते पण कलर दाखवते. आता नवीन आलेले पण कलर दाखवते. तर आता याच्यामध्ये बदल काय आहे सांगते, सेम आहे, काहीच बदल नाही. हा जो ब्लाऊज पीस आहे ना, ह्या ब्लाऊज पीसाला एक्स्ट्रा जे आहे ते हे वर्क त्यांनी दिले आणि साडीला अजून एक्स्ट्रा काय दिले बघा. याची जी बॉर्डर आहे ना, त्या साडीची बॉर्डर अशी प्लेन होती, पण याला त्यांनी गोट दिलेला आहे, धाग्याचा गोट आहे. त्यामुळे काय होतं की साडी ज्यावेळेला तुम्ही नेसताय तर ते जेव्हा तुम्ही वापरात येताना त्याचे कडने असे धागे निघतात, पण ह्याला ना गोट असल्यामुळे ना धागे निघायचा प्रॉब्लेम नाही. म्हणजे कशीही वॉश करा तुम्ही साडी, अगदी कशीही धुवा, काहीही करा, याला अजिबात धागा दोरा निघणार नाही. म्हणजे अजून एक एक्स्ट्रा वर्क त्यांनी त्या साडीला थोडी छोटी अशी फुलं होती मधी वर्क, याला ना खूप छान असं मोठ्या ह्याचं वर्क दिलेलं आहे, त्यामुळे ब्लाऊज आणि उठून दिसणार आहे. कपडा वगैरे सगळं सेम प्राइस सेमच राहणार आहे, फक्त यामध्ये थोडीशी मी क्वालिटी वाढवून घेतलेली आहे, कारण शेवटी महत्वाचं असतं ना की आपण थोडंसं त्यामध्ये हे करावं म्हणून आहे ना क्वालिटी जी देण्याचा प्रयत्न केलाय ना ती त्याच्यापेक्षा चांगली आणि कलर भरपूर, कारण कलर दाखवता आई कलर दाखवून हा स्टॉक ना व्हिडिओ गेल्या गेल्या खपलेला होता, त्यामुळे इमर्जन्सी ज्यांची ज्यांची बुकिंग आहे जेवढा मिळतो तेवढा माल मी आता घेतलेला आहे. बाकीच्या ताई ज्या आहेत त्यानंतर हळूहळू हळू एक एक दिवस एक ते दोन दिवसामध्ये त्या ऑर्डरी कंप्लीट होतील. तर या स्टॉकमध्ये एक फेंट स्टॉक आलाय, म्हणजे साड्यांमध्ये दोन प्रकार घेतलेले आहेत, एक डार्क आणि एक फेंट. फेंट जे आहे ती हा आहे, याच्यामध्ये दहा कलर आहेत. दहा कलरमध्ये बघा वेगळा कलर यामध्ये हिरवा आलेला आहे, अजून आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि डार्क जो आहे तो डार्कमध्ये ना हे येतात, डार्कमध्ये काही डार्क आहेत काही फेंट आहेत. तर असो हे काही बुकिंगचे, सगळे बुकिंगचे आहेत हे. हा माल बुकिंगचा. आणि याच्यामध्येच थोडंसं तक्षशिलाची मागणी होती भरपूर साऱ्या जणींची, तर आता पहिल्यांदा थोडं आणलेलं आहे. ऑर्डरी जशा आले येईल त्या हिशोबाने मी करणारच आहे. पण तक्षशिला जे आहे ना त्यामध्ये पॅटर्न जो आहे तो थोडासा दाखवते. पट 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 पट.
कपडा मस्त आहे.
कपडा मस्त आहे, सॉफ्ट कपडा आहे, अजिबात फुगाफुगीचं टेन्शन नाही. तर ही तक्षशिला बऱ्याच ताईंची रिक्वेस्ट होती की थोडीशी लो प्राइसमध्ये तक्षशिला दोनशे पासून दोनशे पासून स्टार्ट आहे, अगदी पाच पाच दहा दहा हजारापर्यंत तक्षशिलामध्ये व्हरायटी आहेत. तर त्यातलाच जसं की कपडा पण चांगला पाहिजे, बऱ्याच जणींना परवडलं पण पाहिजे, कारण मी हजाराच्याच दाखवल्या साड्या, मी बाराशेचे शालू दाखवले, म्हणजे मी सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. असं नाही की मी काही शेअर केलेलं नाही, पण त्याच्यामध्ये प्रत्येकाची एक रेंज बघावी लागते. त्यानुसार ही तक्षशिला जी आहे ना याच्यामध्ये कलर मिळून जातील तुम्हाला. तर ही जी तक्षशिला आहे ना ही पाचशे वीस मध्ये घरपोच मिळणार आहे. ही त्या ताईंसाठी ज्या ताईंची रिक्वेस्ट होती की थोडंसं लो बजेट.